ओढा जो आहे तो आता गावाकडे जाण्याचा आहे. काय घेऊन जायचंय असं आमच्या अरुण खरमाटे मला विचारतात. काय घ्यायचंय त्यांनी घेतलंय अगोदरच. आता आमची लोक बोलतात कमी करतात जास्त. त्यामुळं या क्रांतिकारी आझाद मैदानाच्या भूमीमधून जो रस्त्यावरचा लढा किंवा ज्या आझाद मैदानावरून ओबीसींचा गळा घोटणारा आणि मराठ्यांची फसवणूक करणारा जी आर दिला, त्याच मुंबईच्या आझाद मैदानावरून आपण Shiva Sanghtneच्या मावळ्यांच्या माध्यमातून आजचं हे टोकन आंदोलन आझाद मैदानावर आज केलंय. आता ही मालिका चालू होणार आहे. आज आपलं आंदोलन झालंय. नऊ तारखेला आमचे कुणबी नेते चंद्रकांत बावकर साहेबांच्या माध्यमातून इथंच आंदोलन होणार आहे. त्यानंतर दहा तारखेला नागपूरमध्ये माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये महामोर्चा होतो आहे. त्यानंतर आता जाहीर केल्याप्रमाणे आपल्याच व्यासपीठावरून राष्ट्रीय नेते जे आमचे ओबीसीचे आहेत ते छगनराव भुजबळ साहेबांनी घोषणा केली की बीडमध्ये रद्द झालेला जो मेळावा आहे तो उद्याच्या सतरा तारखेला होतो आहे. आणि म्हणून आता मालिका सुरुवात झालेली आहे. ज्या आझाद मैदानावर जी आर काढला त्याच आझाद मैदानावरची ठिणगी ही वणव्यासारखी महाराष्ट्रात पसरून तो जी आर जळून खाक झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ही वज्रमूठ, ही एकजूट कोण्या जातीच्या विरोधात नाही किंवा कोण्या पक्षाच्या विरोधात नाही. पण आज भुजबळ साहेबांनी एक चांगलं वाक्य वापरलंय प्रकाशांना, पक्षाचे जोडे काढूनही आम्हाला जर लढायची वेळ आली तर लढावं लागेल. फार महत्वाचं वाक्य आहे. आहे का तयारी तुमची सगळ्यांची? नाही तर आम्ही जसं बैल खुट्याला बांधलेला असतो तसं पक्षाच्या खुट्याला बांधलेले आहोत. आणि जर तशी जर वेळ आली, मला माहिती आहे हे शिवाचे मावळे आहेत, आम्ही चमत्कार अनेक ठिकाणी करून दाखवलेत. आम्ही जे निर्णय घेतले ना त्या त्या मतदारसंघात ते करून दाखवले. त्यामुळं आता सगळे ओबीसी म्हणून व्यासपीठावरच्या मान्यवराला पुन्हा मला एक आणखी भुजबळ साहेबांनी मी सांगितलं पण त्यांना लक्षात लवकर आलं नाही. नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस ला महाराष्ट्र सरकारच्या ओबीसी विभागानं ओबीसीच्या जातीचा संकलित जी आर काढलाय. आपण आकडे फार वेगवेगळे द्यायलोत मीडियामध्ये.
नेत्यांकडूनच आकडे चुकीचे जाणं बरोबर होणार नाही, म्हणून मी आकडेवारी काढलेली आहे. एकूण छप्पन जाती वगळण्यात आलेल्या आहेत आणि O B C, N T, V J N T, एसबीसीचं एकत्रित मुख्य जाती ह्या तीनशे अठ्ठावन्न आणि तत्सम जाती ह्या पाचशे तीन. म्हणजे ओबीसी मध्ये एकूण आठशे एकसष्ट जाती आहेत. आता इथून पुढे मीडियाला बोलताना आपण सगळ्यांनी ठरवा, त्या होत्या नऊशे सतरा जाती होत्या, त्या नऊशे सतरा जातींच्या पैकी छप्पन जाती वगळण्यात आल्यात आणि आज जी आर मध्ये असलेल्या ज्या जाती आहेत त्या आठशे एकसष्ट जाती आहेत. आपणच आपला आकडा कमी करालो, त्यामुळं आपण लोकांमध्ये जो काही मेसेज द्यायचा आहे तो ताकदीचा मेसेज गेला पाहिजे. छोटे छोटे समाज आहे, ठीक आहे, पण तरीही एकूण आठशे एकसष्ट जाती या ओबीसी मध्ये आहेत. हा लढा कोण्या एका Shiva Sanghtneचा किंवा कोण्या एका कुणबी सेनेचा किंवा कोण्या एका जातीचा नाही, तर आठशे एकसष्ट जाती ज्यामध्ये आहेत त्या ओबीसी प्रवर्गाचा लढा आहे. आणि ही लढाई लढण्याची विचाराची ठिणगी आज आपण या आझाद मैदानावर टाकलेली आहे. मला विश्वास आहे की हा वनवा, विचाराचा वनवा नक्की महाराष्ट्रभर पेटल्याशिवाय राहणार नाही. आणि ओबीसीचं जे हिरावून घेण्याचं काम चाललंय, मी कालही न्यूज एटीन लोकमतमध्ये बोलताना यांना सांगितलं, मी असं म्हणालो की खरं तर आमच्या चंद्रकांत बावकर साहेबांनी म्हणल्याप्रमाणे मराठा आणि कुणबी वेगळे आहेत, त्यावर आता भाष्य बी करत बसायची आवश्यकता नाही. पण दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस चा जी आर.